राजेंद्र अजाबराव मडावी, रापाम हिंगणघाट आगार, वर्धा विभाग यांचे दिनांक सतरा नऊ दोन हजारपासून होणार विभागीय कार्यालय वर्धासमोर बेमुदत आमरण उपोषण. उपोषणास महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने दिला जाहीर पाठिंबा. श्री राजेंद्र अजाबराव मडावी हे वर्धा विभागात सन दोन हजार तेरा या साली रुजू झाले असून त्यांना एक चार दोन हजार बारा रोजी नियमित वेतन श्रेणीवर घेऊन त्यांची एकशे पाच तीन पॉईंट पाच टक्क्यांनी वेतन निश्चित करण्यात आलेली नाही. वारंवार संबंधित कर्मचारी यांच्याकडून पत्रव्यवहार करून त्यांना लाभ देण्यासंदर्भात विनंती करण्यात आली होती व त्यांना त्या कालावधीत तीन वेळेस उपोषणाची नोटीससुद्धा दिली होती, परंतु प्रशासनाने यात दिरंगाई करू व वारंवार मध्यवर्ती कार्यालयात खोटी माहिती सादर करून कर्मचाऱ्यास वेठीस धरण्यास प्रयत्न केला.